श्रीकांत जाधव यांना रंगबहार जीवनगौरव पुरस्कार. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम्. टाऊन हॉल उद्यानात रविवारी सकाळी गायनाचे स्वर, कॅनव्हासवर उमटणारे रंग आणि मातीतून साकार होणारी शिल्प यांचा सुरेख संगम अनुभवायला मिळाला. रंगबहार संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मैफल रंगसुरांची या उपक्रमाने सकाळच्या कोवळ्या सोनेरी किरणांच्या साक्षीने 4 तासाहून अधिक काळ कलारसिकांना मंत्रमुग्ध केलं. शहरातील ज्येष्ठ कलाकार, नवोदित कलावंत आणि कलाप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे रंगबहारचा हा उपक्रम यंदा 49व्या वर्षात पदार्पण करीत होता. कला तपस्वी आबालाल रेहमान, कलामहर्षी बाबुराव पेंटर, विश्वरंग विश्वनाथ नागेशकर आणि श्यामकांत जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या सोहळ्यात ज्येष्ठ चित्रकार श्रीकांत जाधव यांना 13वा श्यामकांत जाधव रंगबहार जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ चित्रकार GS Majgaonkar यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र देऊन हा सन्मान करण्यात आला. प्रारंभी आबालाल रेहमान, बाबुराव पेंटर, विश्वनाथ नागेशकर आणि श्यामकांत जाधव यांच्या तैलचित्रांना अभिवादन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांच्यासह दिवंगत कलावंतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सत्काराला उत्तर देताना श्रीकांत जाधव यांनी कोल्हापूरच्या मातीने, वडिलांच्या संस्कारांनी आणि जे स्कूल ऑफ आर्ट्सने आपल्याला घडवल्याची भावना व्यक्त केली. तर माजगावकर यांनी जाधव यांच्या निसर्ग चित्रणातील स्वतंत्र शैली, व्यक्तिचित्रणावरील हुकूमत तसेच तैलचित्र आणि जलरंगातील रंगसंगतीची विशेष दखल घेतली. कार्यक्रमात प्राचार्य अजय दळवी यांनी रंगबहार संस्थेचा परिचय करून दिला, तर अभिजित कांबळे यांनी मान्यवरांचा परिचय केला. प्राचार्य मनोज दरेकर यांनी मानपत्राचे वाचन केले, तर शिल्पकार संजीव संकपाळ यांनी आभार मानले. सूत्रसंचालन नागेश हंकारे यांनी केले. या कार्यक्रमाला बाबुराव पेंटर यांच्या कन्या विजयमाला मेस्त्री, सुहासिनी जाधव, शिरीष बेरी, श्रीकांत डिग्रजकर, विद्यानंद बेडेकर, राजू राऊत, शिल्पकार अशोक सुतार, दिलीप घेवारे, उदय सुर्वे, सतीश उपळावीकर, राजेंद्र चव्हाण, डॉक्टर मानसिक टाकळे, उज्ज्वल नागेशकर, प्रभाकर कांबळे, यशोधन जोशी, संग्राम भालकर, संजीव देवरुखकर, सुभाष अतणे, बाळासाहेब पाटील यांच्यासह शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मैफल रंगसुरांची या उपक्रमातून कोल्हापूरची समृद्ध कला परंपरा, कलाकारांचा सन्मान आणि सांस्कृतिक वारसा पुन्हा एकदा ठळकपणे अधोरेखित झाला.
या मैफिलीत ओंकार पाटील यांनी शास्त्रीय गायन सादर केले. त्यांना मयुरेश मधुसूदन शिकरे तबलावादक यांची साथ लाभली. तर चित्रकार चंद्रशेखर रांगणेकर बेळगाव, अभिजित पाटील सांगली, किरण हनमशेठ बेळगाव, श्रुती रुग्गे इचलकरंजी, अथर्व सावंत कोल्हापूर, आदित्य सुतार बेळगाव यांनी व्यक्तिचित्रे रेखाटली. प्रमोद देडगे सावर्डे, आशेर फिलिप कोल्हापूर, सचिन बन्ने मुंबई यांनी निसर्ग चित्रण केले. श्रद्धा चराटकर कोल्हापूर यांनी कोलाजमध्ये चित्रे साकारली. तेजस पाटील कोल्हापूर यांनी कॅलिग्राफी प्रात्यक्षिक सादर केले. दीक्षा देसाई कोल्हापूर, सॉलिया इनामदार इचलकरंजी यांनी रचनाचित्र प्रात्यक्षिक सादर केले. शिल्पकार ओंकार मसूरकर सावंतवाडी, प्रज्वल गोंधळी सावर्डे, रोहन कुंभार सांगली यांनी व्यक्तिशिल्प प्रात्यक्षिक सादर केले. धन्यवाद.